दोडामार्ग तालुक्यातील सासोली पाटये पुनर्वसन येथील रहिवाशी व निवृत्त नायब तहसीलदार सत्यवान गवस यांचा मुलगा शिरीष सत्यवान गवस, वय तेहतीस, यांचं शुक्रवारी अल्पशा आजाराने निधन झालंय. रेड सॉईल स्टोरी याच नावाने सोशल मीडियावर प्रसिद्ध होते. त्यांच्या अचानक जाण्याने सर्वांचा एकच धक्का बसला. त्यांच्या पश्चात आई, वडील, बहीण, पत्नी, एक वर्षाची मुलगी असा परिवार आहे. त्यांच्या निधनानंतर त्याच्या गावी म्हणजे सासोली पाटिये येथे घरी सोशल मीडिया सेलिब्रिटी यांनी अंत्यदर्शन घेतले. त्यावेळी सर्वांच्या डोळ्यात अश्रूचा बांध फुटला.
याचे वडील महसूल विभागात कामाला होते. प्रथम देवगड येथे व नंतर कणकवली येथे तहसील कार्यालयात कामाला असल्याने ते तिकडे स्थायिक झाले होते. त्यांचा मुलगाही त्यांच्याबरोबर कणकवली येथे राहत होता. मध्यंतरी कोरोनाच्या काळात ते आपल्या मूळ गावी सासोली पाटे येथे राहण्यासाठी आले होते. त्यावेळी त्यांच्या वडिलांची दोडामार्ग तहसील कार्यालय येथे बदली झाली. त्या दरम्यान शिरीष यांचं लग्न ठरले. पत्नी पूजा हिच्यासोबत ते आपल्या मूळ गावी सासोली पाटेई पुनर्वसन येथे राहत होते. कोरोना काळात शिरीष आणि पूजा गवस यांनी मुंबईतील नोकरी सोडून कोकणात स्थायिक होण्याचा निर्णय घेतला आणि रेड सॉईल स्टोरीज सुरू केले. त्यांनी मुंबईतील नोकरी सोडून गावात स्थायिक होऊन तेथील पारंपरिक जीवनशैली, खाद्यसंस्कृती आणि निसर्गाचे अनुभव लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम या चॅनलच्या माध्यमातून केले. अल्पावधीत त्यांनी या माध्यमातून आपली वेगळी ओळख निर्माण केली. गेल्या वर्षी म्हणजे दोन हजार चोवीसमध्ये त्यांना एक मुलगी झाली. तिचं नाव श्रीजा. तिचा वाढदिवस त्यांनी मोठ्या उत्साहात साजरा केला होता. हाच व्हिडिओ त्यांच्या सोशल मीडियावरील शेवटचा व्हिडिओ दिसतोय. शिरीष गवस यांच्या अचानक जाण्याने दुःखाचा डोंगर कोसळलाय.